सुहास आपल्याला आहे ना जॉब तर लय भारी लागला बरं का पण रूमच भेटणार राव किती बघितल्यात राव आपण
हा? हम्म. इथं जर भेटला ना लय भारी काम होईन राव प्रोफेशनल वाटतंय
हा ना हाय हम्म लय प्रोफेशनल एरिया वाटतोय बरं का.
हम्म हे पाखरू मुतलक काय?
अरे पाखरू नाही, फुलपाखरू. हे काय मॉडेल आहे पाय ना, लय कडक आणटी राव, झकास.
असं वाटतंय येरी तुडी आणली काय म्या.
मी पण अशी क्वालिटी आणटी आतापर्यंत बघितलीच नाही रे. हा.
होय बघ ना किती तिचे काळे काळे केस.
हा ना.
काय तिचे गोरे गोरे गाल.
बापो.
काय लाल लाल होट.
बाबा बाबा बाबा.
असं वाटतंय.
काय वाटतंय?
बरं ऐक ना.
हा.
इथं जर आपल्याला रूम भेटली ह्या एरियामध्ये तर आपल्या आयुष्याचं कल्याण होईल.
हा. हा ना, आपल्याला किती भारी नेत्र सुख रोजच्या रोज. आपण आहे ना या आंटीच्याच इथे रूम बघू ना. सोप्यात सोपं चल हा
हा. बरं मी काय म्हणतोय इथं जर मला फ्लॅट भेटला मी माया रूमचं भाडं भरीन आणि तिच्या पण भरीन.
हम्म. हा. अरे ती मालकीन असेल येड्या.
मालकीन?
हम्म तिथं.
बरं ऐक ना.
हम्म.
आपण विचारायचं का तिला इथं आहे का जागा वगैरे, म्हणजे रूम भेटन का विचारायचं का?
हा चल विचारू.
चल चल पटक्या नाही लवकर बुक करून टाकू फ्लॅट आता.
चल पटकन. चल बरं मला तर असं झालं कधी बघावं त्या मॅडमला. चल चल.
चल चल चल
कोण आहे तुम्ही आणि वरती कसं काय आले तुम्ही?
रूम लागत होती.
रूम पाहिजे म्हणजे तुम्हाला काय मी अशी वाटले काय? पोलिसांना बोलवा मी लगेच. निघा पाहिलं तुम्ही इकडनं.
ए भाड्या, अरे भाड्याने रूम लागत आहे असं सांग ना.
हा भाड्याने रूम लागत आहे आम्हाला आम्हाला दोघायला राहायचं रूम मध्ये. अं, इथंच जॉब लागलाय.
आता काय इथं रूम वगैरे नाहीये, असली की मी सांगेल. उद्या या तुम्ही, मग मी सांगते.
अहो आम्ही टायमाच्या टायमाला भाडं देऊ हाय की नाही?
हा.
अहो पण इथं नाहीये रूम, असली तर मी बघते आणि उद्या तुम्ही या, मग उद्या तुम्हाला सांगते.
डबल भाडं देऊ ना. हा
तुम्हाला कळतंय का मी काय बोलते? आता इथे रूम नाहीये, असली की मी सांगते. उद्या मी चौकशी करते आजूबाजूला, तुम्ही उद्या या, मग उद्या सांगते.
एक काम करा ना, आज चौकशी करू ना आपण. काय माहितीये का, एवढा भारी जॉब लागलाय पण अं, आमची लय पंचायत आहे रातच्या राहायची आता.
अहो लगेच नाही रूम भेटणार बघावं लागेल. उद्या या तुम्ही निवांत मग मी सांगते तुम्हाला.
अं, बरं इथं नाही रूम पण अं, तुमच्या घराच्या समोर जर भेटली ना लय भारी काम होईल तिकडं.
तिथली ना ती म, आता घरी नाहीये, मी संध्याकाळी तिला विचारून सांगते आणि मग उद्या सांगते तुम्हाला.
मग संध्याकाळी येऊ का?
नाही नाही उद्या या उद्या या.
हा.
नाही आज संध्याकाळी सांगता का मग?
आज मी संध्याकाळी बोलल त्यांच्यासोबत, मग तुम्ही उद्या या, उद्या सांगते मी.
आणि तुमचे मिस्टर काय करते तर?
ते तुम्ही निघा मग उद्या सांगते सगळं.
नंबर सांगा ना मग फोन करून सांगते ना
अं, नाही नाही. थांब ना. अं, म्हणजे ते जर नसेल इथं राहत तर मग आम्हाला राहू देतात तुमच्या घरी.
तुम्ही आता निघता का? नाही तर मी डायरेक्ट पोलिसांना बोलवलं आता. निघा पहिले इथून.
ऐका ना तुमचा मोबाईल नंबर द्या ना.
गप ना.
तुम्ही निघा आता नाही तर मी पोलिसांना बोलवते मी आता.
हो मॅडम ऐका ना. हे बघा ना आम्ही ना एक तारखेच्या आत पैसे देऊ. आणि वरून आपलं जेवणाचं पण तुमच्याकडेच राहील मेसचं.
हा ना तुमचा आहे ना बंगला आवडला होता आम्हाला म्हणून फ्लॅट बीट भारी येऊ.
प्रॉपर्टी चांगली आहे अं, तुमच्या घराची मग.
निघा आता इकडनं.
ऐका ना.
निघा.
तुम्हाला लय फायदा आहे आमच्यापासून
निघा सांगितलं पोलिसांना बोलवून मी लगेच.
अं, मेसचा फायदा रूमचं भाडं पण आणि तुम्हाला काय नको ते आम्ही सगळं देऊ मदत करू कामात.
तुम्हाला निघा सांगितलं नाही इकडनं.
अहो मॅडम आईला खडूश राव.
निघा.
हा तेवढं समोरच्या रूमचं बघा बरं का.
मग?
होय, कोण आहे?
हयो हे कोणी हो? को- को- कोण आहे तू वय?
अरे येड्या हो, तुम्ही इड काय करते?
आम्ही रूम बघायला आलतो.
अरे रूम बघाय आलते मला माहिती तुम्ही ना तिच्यासाठी चालते ना इड हं?
हा.
कसं आहे मग माल कसं आहे हा?
आणि तू काय करतो
मी तिलाच पाहायला आलतो हा अरे पण मी साडेतीन महिन्यापासून साडेतीन महिन्यापासून ट्राय करतोय.
हा ना हा, मग आम्हाला शिकवतो का? होय मग झालं काही?
अरे काच काय दर दिवस फक्त तेवढंच नशिबात आहे. इकडून यायचं डकून पाहायचं इकडून यायचं डकून पाहायचं काहीच होत नाही.
आईला मग आपलं होईन का रे आमचं?
ए यार येडे झाले काय? मी बरं माहत असं शामिल होऊन देईन तुम्हाला. ना ना ना.
अरे.
होय, शामिल काय बोलतोय तो?
तुम्ही जा.
ऐक ना ऐक ना. तू पण कर व्यवस्थित ना आम्हाला पण करू दे ना.
हा.
तुला काय अडचण आहे?
अरे पण तुम्हाला रूमच नाही ना दिली.
आ- आम्ही बघू ना आम्ही रूम दुसरीकडे घेऊ.
मलाही नव्हती दिली. मी इकडे खाली कोपी बांधून राहतोय तिच्या
नाही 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 तू आता आहे ना तो विषय कट कर इथला. आता आम्ही दोघं डोकं लावणार आहे.
हम्म
नाही रे भाऊ मग तो माझी एवढी आखी कष्ट अं, पाण्यात जाते सगळे ना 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 ना
नाही नाही जाऊ दे आम्हाला नका सांगू ते.
मिळून मिळसून करू मग काहीतरी.
नाही अरे
हा.
अरे ऐका रे.
तिघात.
चांगले तरणे भांडे तुम्ही तुम्हाला दुसरे कोणी भेटतील रे ऐका रे माझे
अरे तरणे भांडे पण अजून एक नाही रे आम्हाला आयटम हा पोरगी नाही तर आणटर तरी दिवस काढावं लागते ना आता काय?
हा ना
हा ना.
कधीतरी आम्हाला आवडली आंटी कधी बघतो का आपण?
मग?
हा ना.
पहिल्यांदाच आवडली आम्हाला माहिती का?
बरं कस करायचं आता?
हा ना माल तर लईच कांटा आहे.
बरं एक काम करू. हे बघ भांडण नको करायला. हा, तू काय कर अं, श- रविवार सोमवार मंगळवार.
हा
अं, तू अं, सोमवारी मी रविवारी आणि तू मंगळवारी.
हा. हा
जमन का?
चालेल ना
आईला किती भामटाय हा रविवारच्या अख्खी सुट्टी राहते म्हणून रविवार स्वतः का घेतला नाही का?
काय
ए, दाबाडा फोडलं पाहिजे ना तुझं.
आ, आई दिना मग मी आता हँडसम आहे ना तुमच्यामध्ये दोघांमध्ये मग रविवारी येऊ दे ना मग तेवढीच माझ्या मध्ये दिवसभर हा?
असं कुठं राहतं करावं हम्म, हम्म, हम्म.
आणि बाकीचे तीन वार रविवार सोमवार तू रविवार
कोण तीन वार?
हा हा
हा हा बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार नवरा त्यांचा
सोमवार मंगळवार आणि बुधवार गुरुवार शुक्रवार ते
हा.
बरं आता आता नवरा बिवरा यायचा एक काम कर आज कोण वार आहे अं, होई आज शनिवार आहे रविवारी मी सकाळीच येतो पहाट पहाट
बरोबर बरोबर बरोबर
उद्या.
हा चला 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 <laughs> चला.
मा बापात डाव केला हा.
आ, या
बाई साडी इथून तर उडून जाईन बाबा हवेनी.
आ, कुठं नाही उडत टाक.
हा.
अरे वातावरण किती भारी आहे हं? मस्त.
वातावरण भारी हो, पण वळलीच नाही इथं.
वलन.
हा नाही, साडी कुठं टाकू, खराब होईन खाली.
तो काय काही ना काही कामात आहेच तर वलन बिलन एखादी बांधून घ्यायची इडी.
हा ना. बांधली होती अहो, तुटली वाटतं ती. आता तुम्हाला काही काम नाही आहे की नाही?
हा मग.
गावात जाता नुसतं ढोसून येता, बरोबर का नाही? काम ते काहीच नाही. एक काम करा, इथं उभे राहा तुम्ही.
हा.
उभं राहा बरं का.
हम्म.
हम्म. अजिबात हालायचं नाही जागेवरून.
अरे बाबा.
हा, सरळ हातवर.
हा
हा.
तो डोक्यात काय नेमकी?
शांत उभं राहा.
हा ऊन आले.
हा, ऊन आलंय ना.
वाळण वाळण आता वाळण.
हा हं, सर का हात खाली घ्या.
हम्म.
घेतला का तो पण हात खाली घ्या.
हा. हम्म. अयो.
किती भारी दिसताय हो तुम्ही.
हा ना.
हा, हलायचं नाही एकदम हा.
हम्म.
अजिबात हलायचं नाही जागेवरून. हल्ले ना तर पा असं घ्यायचं. हं. येऊ का मी एक तासात येते मी
हम्म. अजून अजून ते दागदागिने घालून लग्नाला दे ना पाठवून मला याला काय बनवून ठेवलं हे हा, हा.
लय भारी दिसतंय राहू द्या हलायचं नाही जागेवरून.
अयो अरे आबाळ आलं काय सगळं काळं काळं दिसायला लागले कारण त्या मुहूर्तावर लग्न झाले काय काय करावं लागत आहे जाऊ दे आता वाळू मस्त साडी. हम्म. हम्म. अशी मस्त वाळ आहे ना? टिंगट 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 टिंगट.
चल ना
हो कोण आहे ते?
हम्म, हम्म.
होय
टिंगट.
मालकी नाचू राहिली आज हायला लय मूड मध्ये दिसू राहिली ती हा?
हा ना काय नाचू राहिली राव
आ, कसं कंबर आली ती
हे हा ना लयच माझी येऊ राहिली राव.
नाच नाच.
मला तर असं वाटतं तिच्यासोबतच नाचावं रे.
होय, मला वाटतंय आज आहे ना आपला कार्यक्रम होऊ शकतोय म्हणजे रूम भेटन आपल्याला आणि आपलं पण जमायला बसलंय काय मूड मध्ये आहे मला वाटतं नवरा घरी नसेल तिचा.
हम्म. हा का हा हा ना हा, शंभर टक्के, शंभर टक्के तेच काय फिगर दिसते पाहिजे ना काय आयुष्यपत
हा? अं, पण मी आधी जाणार हा, तू नंतर.
हा हा. थोडं नाचू ना तिच्या बरोबर, मला येऊ दे ना तुझ्यासोबत.
कुठं?
तिच्यासोबत नाचायला.
जायचंय दोघाला, पण इथून माझ्या घे ना, म्हणजे कसं लांबून बघ, लांबून. हा.
काय नेमकं काय फील होत असं भाऊ तिला, काय कोणत्या गाण्यावर नाचते काय मी?
गाणं गाणं नाही.
मग?
ते हे असन काय म्हणतात त्याला, रात्री ऐकलं असन गाणं, मग ते आज अंग आली ते असं.
नुसतं हेच आली ते असं, दुसरं काय हलवता येतं का नाही काय? त्या पाय कशी आली ती अरा हम्म.
होय मला काय वाटतंय तिला माहित असन आपण येणार आहेत हा म्हणजे ते नाही का म्हणजे आपल्यासाठी आपल्या आनंदासाठी चाललेलं दिसतंय
हो. म्हणून असं केलं का हा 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 हा.
वा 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 वा.
चल चल चल, जाऊ आपण.
कुठं?
तिच्या बरोबर नाचायला.
जायचं वय?
हम्म.
बर चल.
चल बोलायची नाही ना तेव्हाची म्हण लवकर क्या बात आहे वा
हम्म.
चिंग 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 चिंग
या चिक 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 कोणतं गाणं आहे? झिंक चिक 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 चिक
हे
काय रे?
मालकीन तर इकडे आहे आणि हे कोण आहे मग?
हे कोण आहे?
हो, मालकिनीची बहीण असन.
हा ना.
आयला ही पण हॉट आहे ना त्या मालकिनी सारखी.
हा ना ते फिगरन बिगरन बघ ना. हो, हिचा मला लय चेहरा बघूशी वाटलाय हो. लय आतुरता वाटली चेहरा बघायची ती
मॅडम
हम्म, बोला
आम्ही रूमवाले. काल
मग इकडं काय करतोय?
काल आलतो ना आम्ही रूम बघायला.
हो का?
आम्हाला रूम पाहिजे.
हम्म, लंबाड लंबाड
लय भारी वाटलंय. ते तुमचे कोण आहे ते तुमच्या घरात ते तुमची बहीण आहे का?
हम्म, मेली कुठली बहीण आहे.
हा का?
हो.
तिच्या तिला भेटायला आलतो ना आम्ही काल.
हो का?
ती रूमच द्याय ना.
पण तिच्यापेक्षा मी भारी आहे की नाही?
हा हा, हा, लय भारी लय भारी.
हो ना लय भारी डान्स करता तुम्ही मागून बिगून लय भारी
मग रूम द्या ना आम्हाला.
हम्म, रूम देईल पण एकच अट.
काय?
माझ्या संग एकदा ठुमका ठुमका लावायला लागेल
लावू ना लावू ना लावू रोज लावू तुमका
हा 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 चला चला हा हा चला.
या. हम्म,
होय होय.
हा
एवढं नाचलो आपण आता.
रूम द्या ना मग.
नाही नाही चेहरा बघू ना कस काय काय.
हा
चेहरा बघायचा आहे माझा.
आवाज एवढा मधुर चेहरा किती भारी असेल.
मोठी वा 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 हा ना दाखवा ना हो, दाखवा ना.
रूमचं काय बघता येईल आधी चेहरा बघून मग रूममध्ये जाऊ.
हा
बघा बघा बघा
तिकडून तिकडून वर कर ना साडी.
कुठून
इकडून खालून नाही इथूनच
इथूनच.
हम्म, बघा बघा
आ. ए!
ये बाबा ओ ओ गु- गुबाडच वाटलं
हय. अयो हे कोण आहे बोक्या?
कसा वाटला माझा चेहरा?
सारखं काळा खोबाड वाट
अय अरे जीन आला का इथं घासा अयो.
तुमच्या आईची येडी तुमच्या इकडं वरती
हे चल बाबा
घासू याला घासो घासो जीनला रूम पाहिजे अयो अयो
इकडं वरती काय करते हा हं? चांगला माझ्या माझ्या बायकोच्या हं?
फसवी ते काय फसवी तर चलाय चलाय
इड पहिलं निघायचं आताच सांगतो इड जर दिसले तर पाय या बा साडीच मुडका आवडीन तुमच्या एका एका
बाय काय हय हय चल.
चलाय.
आईला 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 यांच्या का पाहू का साडी क साडी वाळली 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 यांच्या आईला हं?